Good morning. तर आज आहे 2 तारीख. तर आज मी चाललो आहे पालखीला एकविरेला. तर आज जाणार आहे महाराष्ट्रातली सर्वात मोठी मानाची पालखी, श्री क्षेत्र तिसगाव ते श्री क्षेत्र कार्ला आई एकविरा मंदिर. तर मी आता सुटलो आहे, 8:30 वाजले. आता आंघोळ करतो, मग तुम्हाला भेटतो. सो आता निघालो आम्ही, वाजले 9:30 आणि बघू शकता नवरा निघालाय आता. आता आम्ही चाललो तिसगावला. तर तुम्हाला दाखवतो, ते येतात मागून, त्यांची आंघोळ नाही झाली. आम्ही सर्वात लवकर असतो कारण आम्हाला जाण आहे. मग चला भेटतो तुम्हाला आता मंदिराजवळ डायरेक्ट.
चष्मा दे ना.
अध्यक्ष आमचे.
अध्यक्ष नाही बाबा, सदस्य.
चला आता मंदिराजवळ पोहोचलो आम्ही. आणि केतन दादा, केतन दादा गुड मॉर्निंग.
Good morning.
दोन शब्द आपल्या पालखीबद्दल.
सर्वांना विनंती आहे की आपल्या पालखीचा खूप नाव तुम्ही रोशन करा आणि ह्या चॅनलला, आपल्या अमित म्हात्रेच्या चॅनलला खूप पुढे घेऊन जा. कारण आजच्या दिवसापासून तर 4 दिवस तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये भरपूर काही पालखीबद्दल मिळणार आहे बघायला. आणि आमची पालखी महाराष्ट्रातली सर्वात मोठी मानाची पालखी आहे आणि तुम्ही 3 दिवसामध्ये आमचा उत्सव आणि आजचा पहिला दिवस उत्सव बघा तुम्ही कसा उत्सव आहे. बस मी एवढाच बोलणार. जय एकविरा माते की
जय.
गडी वास तुझा भक्त सह्याद्रीच्या पायी कर्मदृष्टीने पाहती सांभाळी रवराई आरती एक वीरा आई देई मागवरा शरण मी तुझ लागे दर्शन पामरा आरती एक वीरा चैत्राच्या शुद्ध पक्षी.
रथ आहे ह्यो आम्ही सजवलाय. चला आता पुढे भेटतो तुम्हाला.
आपल्या इथे पालखीला.
मथुर. चल ना. तर आता आम्ही निघलो गाय, तुम्ही बघू शकता आता चक्की नाक्यावर आम्ही बघू शकता आमची मंडळी पाचच जण आहे आम्ही. आणि हा आहे हर्षद तरे, याचं लग्न जमलं.
बाय कोणी सांगले का आला वाशील पुन्हा नको फिरू.
आणि यो आर तुझं येणार नव्हता ना, तू कसा आला? आणि हा आरजी, याचं पण लग्न करायचं आहे.
मी पण येणार नव्हतो, मी पण येणार नव्हतो, पण लाडक्या बहीण योजनेचे पैसे त्वरित दिले त्यांनी. माझ्या बहिणीला लाडक्या बहीण 500 आम्हाला भेटलेले आहेत पैसे.
लाडक्या बहीण योजनेचे 1500 मधून 500 500 दिले ना आम्हाला.
चला चला, आता इथं नाश्त्याच्या स्पॉटवर आलोय नांदिवलीला. कशी चुंबडी. द्वारलीला पोहोचलो आम्ही आता. द्वारलीचा हरण्या हिंदकेसरी आणि आमचा नाना.
काय तर अमितच्या ब्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ये परशा भाऊ.
चला.
ऐक ना, पाणी पाहिजे ना.
पाणी तो बघ त्याच्यावर, तो बघ. हो, चल चल. हो टॉपचा बैल आमचा. टायमियन झाले आमचे, जवळ आलोय आम्ही परत एक दुसऱ्याच्या खूप जवळ. आणि हे बघा, आता हा आमच्यापासून लांब होणार आहे कारण याचं जमलेलं आहे लग्न.
एक कार्यक्रम, एक कार्यक्रम,
सो आता आम्ही थांबलो इथे वसारावर.
एक कार्यक्रम, एक कार्यक्रम.
बघू शकता इथे आता काळे झालेत कारण ऊनच एवढं आहे की तुम्हाला काय सांगू आता. हे बघू शकता तो BTS man आणि ह्यो आमचा हनुमान आणि यो सन ऑफ हनुमान. तर आता तुम्हाला भेटतो पुढे जाऊन, कारण खूप गरम होतोय आम्हाला, खूप अतिशय हालत खराब झाली आमची आता. आता हनुमान शेठ रस्त्यावर AC लावायची.
पैसे चेक नाही दिली.
तर आहे गाईज, आम्ही आहे वसार गावामध्ये.
किती वेळा आहे गाईस करतोय ते गाईस टाकलं तुझं.
यो.
नाही नाही
आम्ही कल्टी मारली इकडून शॉर्टकट.
नाही, तुम्हाला मी पोहोचलो आता मेन रोडला. बघू शकता तुम्ही, दिसतं का तुम्हाला? आम्ही लय पुढे चालतोय आता, बघू शकता आता.
अशा प्रकारे आम्ही लय अंतर कापलाय.
बाकीच्यांच्या शिट्या वाजल्यात, दाखवतो तुम्हाला शिटी कशी वाजते. अशा शिट्या वाजल्यात ते मागे आहेत आणि आम्ही चाललोय आता पुढच्या दिशेला, पुढची वाटचाल बघू आता.
फोन का नाही.
तर आता आम्ही थांबलोय पहिल्या स्टॉपवर. आमच्या दोन शिट्या वाजलेल्या आहेत मागे. आता हे आम्ही किती जण, 1 2 3 4 5 आणि मी सहावा आहे. आणि आता आम्ही थांबलोय पहिल्या स्टॉपवर. आनंद सागर, आरशाचे आणि मुन्नीचे फुटले घागर ते आहेत मागे.
वाव,
पालेगावचा बादल लंपीतून निघालेला आहे, आता वापस पळतोय. हे बघा नानी आमचे बसले तिथे.
आईला जेवायला आल्या का?
काय बोलतो नानी, जेवली का?
जेवलो आम्ही.
ही एक नानी बसले आमची इथे. चाललो आम्ही आता बसायला झाडाखाली.
आपाप उचलते.
घेतलं ना, चला.
अरे कोणला शिवाय देते?
याची कंप्लीट आलेली आहे काहीतरी. पालखी आलेली आहे, आम्ही पण आलो. तर आता आम्ही दोघं बसलो जेवायला आणि आम्ही जेव्हा जेवतो ना तेव्हा एकदा कायमच जेवतो. आणि आमच्या आत्याचा मुलगा आहे किरिवलीचा. आता आमची दोघं तिघं कुठे फाकलेत काय माहित नाही. आता जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो निघाल्यावर, ठीक आहे. तुमचा जेवायला बसलाय.
हे बाबा जेवलात तू बसलोय.
आम्ही जेवायलाच बसलाय, मी कुठं काय बोललो. आवा याचीच मजा भाई. आणि तीन बंधू, यो लड्डू चित्त्या केसा का अशी ठेवलं तुम्ही पण.
कोणते मला बाबा व्हायचंय म्हणून.
निघाली मंडळी परत एकदा.
आता बघा किती आहेत, नंतर किती राहतील. असं वाटतंय माझी सिटी वाजेल. महाराष्ट्रातली सर्वात मोठी मानाची पालखी तिसगाव. दिसणार नाही आणि मोजता पण नाही येणार. हे
व्हिडिओ येणार रे बरोबर. काला काला येतं.
तोंडाच खाली आहेत आमची. आता भेटलेत आम्हाला निहाल म्हात्रे. काय बोलायचं आहे का तुम्हाला दोन शब्द?
हवा खेळती राहिली पाहिजे, हवा खेळती राहिली पाहिजे फक्त.
काय अरे तुझी जिंदगी खेळतो तुझ्यासोबत, त्याचा काय पण.
काय करशील मित्र?
बाय. आता आम्ही थांबलेलो चहा प्यायला, चहा पिऊन झालाय. आता हळूहळू चाय पितोय. सर्वात जास्त चाय त्याला आवडतो. आता ही चौथी चाय असेल याची.
कसं पण चालेल, पाणी घे फक्त. हाय गाईज, पाणी कसं पण चालेल, थंड नसलं तरी चालेल, गरम.
कसा पण चालेल पाणी. शिटी वाजली का तुझी?
सिटी नाही वाजली अजून, सिटी उद्या वाजली, उद्या.
आता सिटी वाजत नाही.
तर आता आम्ही थांबलोय, बघू शकता. थांबलोय आम्ही दोघं तिघं चौघं, आमचा पूर्ण ग्रुप थांबलाय म्हणजे. आणि ते हर्षद आणि आरजीची शिटी कधीच वाजले. त्याची शिटी लय लांब आहे. अरे आरजी आहे कुठे पोचलोय दादा आपण? आता पोचलो आम्ही बदलापूरमध्ये, खरवईच्या थोडा आधी. आता तिथे आमच्या देवीदास दादानी फुल वडापावची सोय केली असेल, तर जाऊन पहिले वडापाव खातो आधी. बाकी सर्वांच्या शिट्या फुटल्यात, सर्व मागे आहेत आमच्या. आता आम्ही तिघच आहे.
ओनली आम्ही
1 2 3. चला भेटतो तुम्हाला. चालतो जरासा, माझे पण दुखतायत पाय. खरवईचा गावदेवी मंदिर आहे. पोचलो इथे आमच्या पप्पाच्या मामाच्या घरी. तिकडे घर आहे डोंगरावर आणि इकडे. आता वडापाव खातो मस्त. वडापाव घेतलाय, वडापाव खातो. आम्ही चौघ, बाकी सर्व मागे. आमचे बंधू. अरे ह्यो दिसत नाही मुन्या.
ब्राईटनेस वाढव,
हा नको नको पुसू, नको पुसू, नाही दिसत तू.
ब्राईटनेस वाढव. फोटो कर ना आमच्या दोघांचा एक.
आता वडापाव खातोय आम्ही. चला मुन्या वा मुन्या. बस आमचा बेस्ट फ्रेंड आहे, आमचा खास मित्र. आम्ही कुठे पण फिरायला जातो तेव्हा आमच्या सोबत असतो. काय बोलशील मग आज पालखीबद्दल दोन शब्द? मग मी तुला काय वाईट बोलल्यावर मग तू परत शिवा देतो मला. मग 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 परत तू बोलतो मला.
इकडे इकडे याची मुच्ची सारं लग वाखरी तवरा सार.
अरे ते जिंदगीच वाकरी आहे मुशी काय. आता पालखी निघाली आहे करवईवरून ढोबलेपाड्याच्या पुढे. आपण कुठल्या ब्रिज खाली आहे?
समुद्री.
कोणी नाव ठेवलं हा?
सोहम जग्गू म्हात्रे.
हा ओके. तर गाय तुम्ही बघू शकता जसं की आम्ही समुद्री महामार्गाच्या खाली आहे आणि वरती आहेत गाड्या, म्हणजे बंद आहे अजून, काम चालू आहे. तर आता झाले ऑलमोस्ट संध्याकाळ संध्याकाळ संध्याकाळ. तुम्हाला गाणी माहीतच असेल तो. तर तुम्हाला भेटतो आता पुढे. हा खूप दमतोय तरी पण चालतोय. बाकीच्यांच्या शिट्या फुटल्या इथे.
शिटी दाखव, शिटी मेन त्या दाखव, शिटी वाजवून दाखव.
माझी एकट्याची शिटी बाकी आता, ती बी फुटले. दाखवतो बघा तुम्हाला, दिसत असेल तुम्हाला, नाही दिसत. सो तर 7 वाजलेत आता. तर आमचा प्रवास किती लांब आहे दादा, अजून किती टाइम लागेल आपल्याला?
4-5 किलोमीटर.
4-5 किलोमीटर आहे. आमच्या ग्रुपमधून आम्हीच 4 जण पुढे आहेत. तर पुढे सुन्या चालतोय आणि आम्ही दोघं आणि एक शुभम, तर आम्ही चौघच आहे. तर आता तुम्हाला दाखवतो किती टाइम लागेल पोचायला. तर ते त्यांच्या शिट्या फुटल्यात, आमची शिटी आहे बघा अजून अजून वाचली आता थोडीशी, बघू आता पुढं. चला तर सॉरी गाईज, आम्ही पोचलो कासगावला. अजून 4-5 किलोमीटर चालू, 4.
4 असेल, 4.
तर भेटतो तुम्हाला मी डायरेक्ट आता तंबूमध्ये, म्हणजे आमचा निवासस्थान आजचा सिटी. ओके पोचलो आता आम्ही टॉपवर, पहिल्या दिवसाचा स्टॉप आहे आमचा. दाखव. काय नाही झालं. आता पोहोचलो, आता फ्रेश बीश होऊ, मग जेवू मस्त. आता फ्रेश बीश झालो, जरा आराम केलेला, आता सूप पितोय. दादा आणि शुभम गेले फ्रेश व्हायला. आता येऊ बसले सुनील आयला. होऊ शकता सर्व मंडळी, अजून खूप जण मागे असतील. अरे अरे, कोणीचा ब्लॉगर
ब्लॉगर
तू का ब्लॉग टाकशी पुढच्या वर्षी का?
नाही, उद्या टाकेन उद्या.
बाबा मग काय ना
आता जेवायला बसलो आम्ही. हो, कौशल जेवतोय, अर्धा घंटा झाला याला जेवतो. शुभम आणि आमची फुटलेली शिट्टी. आता जेवण ढोरा सारखा ना खेळ मग पादल रोजचे. जेवतो आता. तर 11:30 वाजलेत आता. आता आम्ही झोपतो मस्त, मग उद्या भेटतो. बुड्ढा, अरे बुड्ढा जागा आहे.
बुड्ढा जागा आहे.
चला bye bye, Good night.
Bye bye.
उद्या डायरेक्ट व्लॉग येईल, बघा, शेअर करा नक्की. Bye bye, good night.
पहिला आलंच काय.